गुरुकुल नगर 1 मध्ये हिंदकेसरी गणेश मंडळातर्फे आरोग्य शिबिरात रुग्णांची तपासणी. Nandurbar येथील गुरुकुल नगर 1 मधील हिंदकेसरी गणेश मित्र मंडळामार्फत आरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिरात परिसरातील नागरिकांची तपासणी करण्यात आली. गणेश उत्सव निमित्त 10 दिवस विविध मंडळामार्फत सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात येत असतात. त्याच पार्श्वभूमीवर येथील गुरुकुल नगर 1 मधील हिंदकेसरी गणेश मित्र मंडळामार्फत आरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिरात ब्लड प्रेशर, डायबेटीस, जनरल त्वचारोग तपासणी करण्यात आली. पटेल सर्जिकल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर घेण्यात आले. यासाठी Doctor Vipul Sharma, camps coordinator Rameshwar Sawale, Ankush Pardeshi यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांनी आरोग्य संदर्भात मार्गदर्शन केले व विविध टिप्स दिल्या.
मी शिवम सोनार, हिंद केसरी गणेश मित्र मंडळाकडून आज दिनांक 1/9/2025 दुपारी 12 वाजेपासून ते 2 वाजेपर्यंत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. आरोग्य शिबिरामध्ये तज्ज्ञ Doctor Vipul Sharma, camp coordinator Rameshwar Salve, आरोग्य मित्र अंकुश परदेशी यांच्याकडून सर्वांना मार्गदर्शन करण्यात आलं. आयुष्मान कार्डचे देखील त्यासोबत वाटप करण्यात आले. परिसरातील सर्व नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आणि यासोबत डॉक्टरांचे आम्ही धन्यवाद करतो की त्यांनी योग्य ते मार्गदर्शन सर्व नागरिकांना आणि सर्व लोकांना केले.